मुंबईहून सोलापूरला येणारी वंदे भारत पुण्यात 2 तास बंद पडल्याने 553 प्रवाशांना पर्यायी व्यवस्था करून देण्यात आली.
मुंबईहून सोलापूरकडे 6 मिनिटे उशिराने निघालेली वंदे भारत रेल्वे शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता पुण्याच्या स्थानकावर येताच बंद पडली. 9 वाजेपर्यंत दुरुस्तीचे प्रयत्न सुरू होते. तोपर्यंत सोलापूरकडे येणाऱ्या 535 प्रवाशांना ताटकळत बसावे लागले. अखेर 9 वाजता दुसऱ्या रेल्वेची व्यवस्था करून या प्रवाशांना रवाना करण्यात आले. रात्री 12:30च्या सुमारास ही गाडी सोलापूर स्थानकावर आली. शनिवारी मात्र नेहमीप्रमाणे सकाळी 6 वाजता सोलापूर स्थानकावरून वंदे भारत रेल्वे निघणार आहे, त्यात बदल नाही. सकाळी मुंबईला जाऊन रात्री परत येण्यासाठी सोलापूरकरांना वंदे भारत ही आरामदायी रेल्वे खूप सोयीची आहे. शुक्रवारी सकाळी ही गाडी नेहमीप्रमाणे रवाना झाली. CSTM Mumbai स्थानकावरून ती नेहमीच्या वेळेपेक्षा फक्त 6 मिनिटे उशिराने निघाली. सायंकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी ती पुण्यात आली. तेथे एका डब्यात तांत्रिक अडचण आली, त्यामुळे गाडी पुढे गेली नाही. वंदे भारतचा एक डबा बदलता येत नाही, तशी व्यवस्था नाही, त्यामुळे गाडी पुण्यातच रद्द केली. प्रवाशांना दुसऱ्या रेल्वेने सोलापूरकडे पाठवण्यात आले.